2023-24ची रणजी ट्रॉफी मुंबई टीमसोबत, 2024ची सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी मुंबई टीमसोबत ॲज अ कॅप्टन, 2024चं इराणी कप मुंबई टीमसोबत, 2024ची IPL trophy KKR सोबत ॲज अ कॅप्टन. आणि एवढंच नाही, 2025ची चॅम्पियन्स ट्रॉफी भारतीय टीमसोबत. व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये एक कन्सिस्टंट परफॉर्मर असून सुद्धा 2023च्या वर्ल्ड कप सेमीफायनलमध्ये न्यूझीलंड विरुद्ध एक गेम चेंजिंग सेंचुरी मारल्यानंतरही काही महिन्यांमध्ये श्रेयस अय्यरचा सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट रद्द केला जातो. तो का रद्द केला जातो यामागे कारण काहीही असू दे, डोमेस्टिक क्रिकेटमध्ये न खेळण्याचा श्रेयस अय्यरचा निर्णय असू दे किंवा इतर काही, पण कमबॅक कसा करावा याचं उदाहरण श्रेयस अय्यरने नक्कीच दिलंय. सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट रद्द झाल्यानंतर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जवळपास जी कोणती ट्रॉफी असेल ते सगळं श्रेयस अय्यरने जिंकलंय, कधी कॅप्टन म्हणून तर कधी प्लेअर म्हणून. मागचे दोन सीझन्स खराब गेल्यानंतर KKRच्या टीमला 2024 मध्ये IPL final जिंकून देणारा कॅप्टन आहे श्रेयस अय्यर आणि हे सगळं त्यांनी केलं एका वर्षामध्ये. आणि एवढंच नाही, 2025ची जी चॅम्पियन्स ट्रॉफी भारतीय टीम जिंकली आहे त्यामध्ये हायेस्ट रन स्कोरर आहे श्रेयस अय्यर. भारतीय क्रिकेट टीमच्या बॅटिंगचा बॅकबोन होता श्रेयस अय्यर. आणि आता अशी बातमी सुद्धा येत आहे की श्रेयस अय्यरला पुन्हा सेंट्रल कॉन्ट्रॅक्ट दिला जाणार आहे. तुमच्या टॅलेंट आणि स्किल्सवरती कमबॅक कसा करावा हे श्रेयस अय्यरने दाखवून दिलंय. Great job Shreyas Iyer.